नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आपण सांगितलं होतं ना चौदा ऑगस्टला रा- महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होईल. तर मी आता हे माझ्या म- परभणीहून याला यवतमाळकडे जात आहे आणि पाहू पाहू शकता हे देऊळगाव म्हणजे आता मंठ्याकडे जात आहे. तर हे पाऊस सुरू आहे. जसं घरून निघाला तसं पाऊस सुरू झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत पाच वाजून तेहतीस मिनिटं. आता मंठ्या रोडवर आहे. तर पाहू शकता राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आणखीन जवळपास आज चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे चौदा, पंधरा, सोळा खूप जोरात राज्यात वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सतरा, अठरा, एकोणीस हा देखील एक मोठा पाऊस राहणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, अं, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही अं, कामाची अं, तयारी ठेवा. कारण की राज्यात सध्या तरी ना एकवीस बावीस ऑगस्टपर्यंत असा पावसाचंच वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक असणार आहे. म्हणून मा- माझी शेतकऱ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरं देखील झाडाखाली बांधू नका. आणि राज्यामध्ये आता म्हणजे सगळीकडंच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश जवळपास सगळीकडेच हा पाऊस पडणार आहे. आणि सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे जरा पाऊस कमी होता. नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक तिकडं आज देखील म्हणजे आज चौदा तारखेला तिकडं पाऊस पडणार आहे. म्हणून त्यांनी हा अंदाज खास करून लक्षात घ्यायचा. पण राज्यातच म्हणजे आजपासून चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मी जात आहे यवतमाळकडे, एक शेतकरी मेळावा आणि त्या ठिकाणी जात असताना हे शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज दिला आहे. आणि हे चालू आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू. राज्यात आता ज्या भागामध्ये म्हणजे काही भागामध्ये कमी पाऊस पडलेला आहे तर त्या भागात देखील हे पाऊस पडून जाणार आहे. कारण की तुम्हाला सांगतो या पावसामध्ये कोणी वंचित राहणार नाही. ज्या ठिकाणी अद्यापही पडलेलं नाही त्या ठिकाणी खूप पडणार आहे. आणि सांगायचं म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे आतापर्यंत तिथं पाणी साचलं नव्हतं. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी, तुमच्याकडे मुसळधार अतिमुसळधार पाऊस या सोळा ते बावीस मध्ये पडणार आहे. तुमचे ओढे नाले वाहणार आहेत, छोट्या छोट्या तळ्यामध्ये देखील पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.